नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं अजून एका भन्नाट व्हिडिओमध्ये. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एक सुंदर शहर पाहायला, जिथे इतिहास, निसर्ग आणि संस्कृती यांचा अफलातून संगम आपल्याला पाहायला मिळतो. तुम्हाला जर निसर्गाची ओढ असेल, इतिहासात रस असेल किंवा छान छान निसर्ग अनुभवायचा असेल तर हा व्लॉग तुमच्यासाठीच बनवलेला आहे. कारण आपण करायला निघालोय साताऱ्याची सफर. साताऱ्यात बऱ्याच सुंदर जागा, गडकिल्ले, धबधबे, मंदिरे, कास बामणोलीसारखी ठिकाणे व चविष्ट स्थानिक पदार्थांचा इतिहास देखील आहे. भारतीय सैन्यात जास्तीत जास्त सैनिक असण्याची परंपरा याच साताऱ्याची आहे. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे मिलिटरी अपशिंगे गाव, जिथे प्रत्येक घरात एक जण तरी सैन्यात भरती आहे. भौगोलिकदृष्ट्या सक्षम असणारा सातारा सामावून घेतो अनेक नैसर्गिक वारसास्थळे, वन्यजीव व तुम्हा आम्हासारख्या गोड लोकांना. साताऱ्यात जाताय तर कमीत कमी 2 दिवसांचा प्लॅन तर नक्कीच केला पाहिजे. आणि हो, साताऱ्यात गेला तर साताऱ्याचा कंदी पेढा खायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया या धम्माल सफरीला, जिथे राहायचं कुठं, खायचं काय आणि पाहायचं काय हे सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. मी AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. साताऱ्यातील ST स्टँडजवळ नेताजी सुभाषचंद्र बोस चौकातील हा रणगाडा पाहिला व पुढे गेलो पोवई नाक्यावरती, जिथे सातारा 0 किलोमीटर म्हणजेच सेंटर ऑफ the साताराचं हे चिन्ह पाहिलं व समोर नव्याने उभारलेली शिवसृष्टी पाहिली व आपण ही नक्कीच पाहिली पाहिजे, कारण इथे इतिहास, ठिकाणे व नकाशे आपल्याला पाहायला मिळतील. प्रवासाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनाने करता येईल. इथून पुढे रयत शिक्षण संस्थेची मुख्य इमारत पाहिली व नाश्ता करायला थांबलो. सातारा सिरीजमध्ये सकाळचे 7 वाजले आणि नाश्ता कुठं करायचा तर नाश्ता करायला आलं हॉटेल ऋतू या ठिकाणी. नगरपालिकेची जी बिल्डिंग आहे त्याच्या एकदम जवळ असणार आहे हे हॉटेल ऋतू आणि इथं आम्ही छानसे पोहे खातो. MS बघू शकता, MS खूप छान आहे आणि नाश्ता करायला मजा येते सकाळी सकाळी. बाहेर जाऊन आपण चहा सुद्धा पिऊया.
समोर दिसणारे अजिंक्यताराचे सुंदर रूप अनुभवत अदालतवाडा व समर्थ मंदिर आणि त्यानंतर इंग्रजकालीन ऐतिहासिक बोगदा या मार्गे निघालो ठोसेघर रोडवरती. जाताना ही गर्द झाडी पाहिली व अशा स्पॉटला थांबलो जिथे आपण नक्कीच थांबले पाहिजे.
आता आपण आत्ता हेच ठिकाण बघतोय. मी आत्ता उभा आहे ते म्हणजे ह्या साईडला आहे तो सज्जनगड आणि सज्जनगडची जी दरी आहे तिथून हा डोंगर खाली संपतोय. मागे बघतोय हा उरमोडी धरणाचा आपल्याला परिसर दिसतोय. उरमोडी धरणामध्ये ह्या वर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे बऱ्यापैकी पाणी दिसतंय आणि फुलं, रानफुलं आता उमलायला लागलेत, कासला पण आता उमलायला लागले थोडी, तसे आपल्याला सज्जनगड, ठोसेघर या भागात सुद्धा दिसतात. आणि या साईडला जर बघाल तर हा डोंगर आहे, हा डोंगर सुद्धा खूप छान दिसतो. आणि ह्या साईडला पूर्णपणे पवनचक्की आहेत. हा उरमोडी धरणाचा नजारा, ह्या साईडला असणारं सज्जनगड आणि हे सगळं बघण्यामध्ये खूप छान वाटतं. आणि ह्या टेकडीवरती बसून एक 5-10 मिनटं बसून आराम करून मग पुढं जाण्यात खूप मजा येते. तर आपण माझा लास्ट व्हिडिओ बघितला असेल तर त्यावेळेला आपण ह्याच्याबद्दल चर्चा केलेली आणि इथं होते खांब, त्याला पालवी फुटली होती. परत एकदा हॉटेल झालंय आणि ह्या स्पॉटला थांबलोय. मागे मस्त धरणाचा छान असा व्ह्यू दिसतोय.
ठोसेघरकडे जात असताना सुंदर वातावरण, पवनचक्क्या, सभोवतालचे धुके, फुले व असं अप्रतिम वातावरण पाहत अनुभवत प्रवास चालू ठेवला. सकाळी 8 वाजता उघडणारं ठोसेघरचं तिकीट घर, इथे 50 रुपये प्रति व्यक्ती तिकीट काढून आत गेलो. इथे गर्द झाडी व वन्यजीव यांना हानी होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे.
सातारा जिल्ह्याला निसर्गानं जे वरदान दिलं ना ते बघण्यासारखं आहे. म्हणजे ही जी दरी आहे बघा, इथं खोल दरी आहे, दोन धबधबे प्रवाहित आहेत इथं. आणि आता आपण पाहतोय तो मोठा धबधबा, खाली मस्त नदीचं स्वरूप आलेलं आहे. आणि ह्या जी खळगी आहे ह्या खळगीतून पाणी जाताना इथं मस्त धुकं आहे आता आणि हे सगळं पाहताना खूप मजा येते. तिकडे त्या साईडला बघाल तर पवनचक्क्या अशा धुक्यामध्ये लपलेल्या दिसतात आणि हे अनुभव म्हणजे इथं येऊन अनुभवण्यासारखं, म्हणजे किती वेळ यायचं इथं तरी सुद्धा मन भरतच नाहीये. म्हणजे साताऱ्यामध्ये प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला असं तिथं असं मस्त सगळं झोकून सगळं विसरून तिथं राहूशी वाटतं आणि हे पाहण्यासारखं आहे.
मोठ्या धबधब्याकडे गेलो. इथून छोट्या धबधब्याकडे जाताना माकडे, विविध प्राणी, पक्षी, कोकरू यांचे दर्शन झाले व छोटा कोसळणारा धबधबा व गुहा बघून अगदी मन तृप्त झाले. बाहेर मिकी माऊस फुलाला पाहून मोह आवरलाच नाही व ते पाहत इथली भात शेती पाहत बसलो. इथे भरपूर प्रमाणात पाऊस असल्यामुळे भात शेती केली जाते. आता आपण जाऊया चाळकेवाडीला. चाळकेवाडीमध्ये पवनचक्क्या, धुके व व्याघ्र प्रकल्प अनुभवायलाच हवा.
चाळकेवाडीला मागं खूप पवनचक्क्या आहेत, पण आता धुक्यामध्ये दिसत नाही आहेत. आणि इथं आता इथं खोलदरी आहे आणि मागं शिवसागर जलाशय, म्हणजे जो पाटण साईडला जातो, आपल्या धरणामध्ये जातो, तो जलाशय आहे. आणि इथून खोलदरी आहे आणि इथं आता बघा धुकं आहे, पूर्ण धुकं आहे. हा व्याघ्र प्रकल्प आहे.
इथे उलटा धबधबा आपल्याला पावसाळ्यात अनुभवायला मिळतो, ज्याचा मी आपल्या चॅनलवरती आधीच व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की पहा. इथे सह्याद्रीच्या कुशीतलं असणारं हे सुंदर गाव अनुभवायला फारच मजा येते. भात शेती, डोंगरावर वसलेलं हे गाव, इथलं वातावरण सगळंच काही मनाला भुरळ घालतं आणि इथून पायच निघत नाही. परत सज्जनगडकडे माघारी येताना पुरातन वस्तू, शस्त्रे, विंटेज गाड्या यांचे संग्रहालय आपल्याला रस्त्यानजीकच लागते. इथे 20 रुपये प्रति व्यक्ती तिकीट काढून नक्की भेट द्या. विंटेज गाड्या, ट्रक, बाईक, सायकल सगळं पाहून आत शिवकालीन तोफा, गोळे, नाणी, भांडी, तिकीट, बंदुका, कित्ते, कॅमेरे, हत्यारे, अश्मयुगीन हत्यारे, गारगोटी व बरंच काही इथं आपल्याला अनुभवायला मिळेल. पुढचं आपलं ठिकाण आहे ते म्हणजे सज्जनगड.
लाकडाची आहे रे ही बंदूक.
इथे 60 रुपये फोर व्हीलरचं तिकीट काढलं व 11 मारुतींचं पायऱ्या चढत असताना दर्शन घेतलं.
इथे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज व श्री समर्थ महाद्वार अशी दोन द्वारे आहेत. 10 ते 15 मिनिटं चालून गडावर आपण पोहोचतो. इथे बरेच तलावही आपल्याला पाहायला मिळतात. या मंदिराचा परिसर अगदी स्वच्छ व सुंदर आहे. श्री समर्थ रामदास स्वामींची समाधी व प्रभू श्रीरामांच्या या मंदिरात आपल्याला दर्शन होईल. इथे नीरव शांतता असून ही शांतता आपण अनुभवायलाच हवी.
समर्थ रामदास स्वामी यांचा मठ बघितला, त्याच्यानंतर श्रीरामांचं दर्शन झालं आणि सज्जनगडचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आता मागे आलो आणि इथं आहे तो कडा आणि समोर दिसतोय आता तो धाब्याचा मारुती. आणि जर मागे बघितलं तर सुंदर असं निसर्गाचं दृश्य दिसतंय. इथं उरमोडी धरण आहे. उरमोडी धरणाच्या त्या साईडला यवतेश्वर कासला जाणारा रोड आहे, तर यवतेश्वर पठार आहे आणि ह्या साईडला होतं तो म्हणजे ठोसेघर.
इथल्या प्रसादाची वेळ 12 वाजून ते 1:30 वाजेपर्यंत असून रविवारी इथे प्रचंड गर्दी असते. इथेच स्वामी समर्थांच्या जीवनकाळातील काही प्रसंग आपल्याला पाहायला मिळतील चित्र स्वरूपात. पुढील ठिकाण आहे ते म्हणजे श्री काशी विश्वेश्वराचं मंदिर, ते म्हणजे संगम माहुली सातारा येथील. दक्षिण काशी नावाने प्रसिद्ध असणाऱ्या या ठिकाणाला खूप मोठा इतिहास आहे. संगम माहुली हे सातारा जिल्ह्यातील ठिकाण असून वेण्णा व कृष्णा या नद्यांचा संगम इथे आपल्याला पाहायला मिळतो, म्हणूनच याला संगम माहुली असे म्हणतात. 18व्या आणि 19व्या शतकातील मंदिरांची रांग इथे नदी किनारी पाहायला मिळते. संगमाच्या दोन्ही बाजूला दोन प्रसिद्ध मंदिरे आहेत, श्री विश्वेश्वर व रामेश्वर मंदिर. काशी विश्वेश्वराचं हे मंदिर संगम माहुलीमध्ये स्थित आहे. अशी धारणा आहे की मंदिर इसवी सन 1735 मध्ये बांधले गेले असावे. हेमाडपंथी स्वरूपाचे असणारे हे सुंदर मंदिर, मंदिराचा भव्य व प्राचीन परिसर अगदी सुंदर आहे. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी संगमावर एक नजर टाकली व संथ वाहणारी कृष्णामाई व पलीकडे अजून एका मंदिराची दृश्य पाहून प्रसन्न झालो. तर या मंदिराचे दर्शन आपण नक्कीच घेतले पाहिजे. आणि आता आपण राजधानी साताऱ्याचा एक विहंगमय नजारा यवतेश्वर घाटातून पाहतोय. यवतेश्वर पठार हे देखील एक पाहण्यासारखे ठिकाण म्हणजे कनेर, तर दुसऱ्या बाजूला उरमोडी धरण. कास रोडवर उजव्या बाजूला एकीव गावाचा हा बोर्ड दिसतो, जे की आहे आपलं पुढचं ठिकाण. हो, हे ठिकाण म्हणजे एकीव धबधबा. या धबधब्याचं वैशिष्ट्य म्हणजे रस्त्यापासून अगदी 5 मिनिटात आपल्याला या धबधब्यापाशी पोहोचता येते.
इथे अंगावर उडणारे पाण्याचे थेंब मन चिंब करून टाकतील, डोळे सुखावतील व आत्मा अगदी तृप्त होईल. आता असं एक साताऱ्यातलं जुनं खाण्याचं ठिकाण सांगतोय जे राजवाड्यावर असून इथला बटाटा वडा, पॅटीस, साबुदाणा वडा वर्षानुवर्ष सातारकरांना आवडत आला आहे. हो, मी बोलतोय सुपनेकर बद्दल आणि तुम्ही इथे नक्कीच भेट दिली पाहिजे. पुढचं खाण्याचं ठिकाण सांगतोय ते म्हणजे मोती चौकातील चंद्रविलास. इथली पारंपरिक चवीची मिसळ, पुरी भाजी, डोसा, उत्तप्पा, पावभाजी आणि चहा, हो, यांचा स्पेशल फरसाणा चाखलाच पाहिजे. कास रोडवर एकीव अलीकडेच द थालीपीठ हे गावरान थालीपीठाचं बेस्ट ठिकाण मी तुम्हाला सांगतोय. इथे तुम्हाला मका सुद्धा खायला मिळेल. आता सातारा म्हणजे कास तर असलंच पाहिजे. कास हे युनेस्को वर्ल्ड हेरिटेज असून जागतिक वारसा स्थळ आहे. 300हून अधिक जातीची फुले, फुलपाखरे, इथलं वातावरण यासाठी हे प्रसिद्ध आहे. अर्थातच कास हे सर्वांच्या यादीत असलंच पाहिजे.
कासच्या म्हणजे पर्यटनाला येण्याचं कारण म्हणजे फुलं असतात आणि फुलं यायला लागले. फुलं कुठली आहेत? चवरची फुलं आता आलेत. चवर दिसलं मला, दंतपाडी दिसली, त्याच्यानंतर मला दिसलं मिकी माऊस. तीन प्रकारची फुलं मला एंट्री न करता दिसली. तर आतमध्ये आता फुलांचं संगोपन चाललंय, म्हणजे त्याला संवर्धन चालू आहे. आणि जे आतमध्ये जायचे रस्ते आहेत, गेट वगैरे सगळं बंद आहे. समोर बघा काय म्हणजे सगळेजण एन्जॉय करतात, धुकं वगैरे घेत दिसतंय मस्त. आणि हे वातावरण बघण्यासारखं आहे, सगळे लोक एन्जॉय करतात. आणि कासला येण्याचं फक्त कारण फुलं नाही आहेत, तर कासला येण्याचं कारण हे निसर्ग आहे आणि कासला येण्याचं कारण धुकं आहे.
पठारावर फुले पहा आणि या कास तलाव पाहायला. तुम्ही इथे हरवून जाल याची खात्री मी देतो. पुढे जाऊन पाहायला हवं ते म्हणजे कास तलाव ओव्हरफ्लो होतो ते ठिकाण. एका धबधब्याचं स्वरूप आलेले हे ठिकाण अगदी मोहक आहे. आता हे सगळं करून जावा राहण्यासाठी बामनोलीला व या गर्द झाडीतून जाताना शांततेची अनुभूती तुम्हाला येईल. ते करा त्रिवेणी ॲग्रो टुरिझम बामनोली येथे. हे एक ॲग्रो टुरिझम असून इथलं जेवण, फुलं फळांची झाडं, बोटिंग, समोर असणारं त्रिवेणी संगम, व्हेज नॉनव्हेज जेवण, फिश, राहण्याची उत्तम सोय, सगळं अनुभवा.
सकाळी उठून लवकर बोटीतून जावा शेंबडी मठावरती, जिथे गुहेत असणारं महादेवाचं मंदिर, गणेशाचं व दत्ताचं मंदिर व हा मठ अगदी पाहण्यासारखा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचंही एक मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. इथे कमीत कमी मस्त 2 तास मस्त सैर करा आणि माघारी जाताना नक्की मेढा मार्गे जावा.
वातावरण खूप छान झालंय मेढाच्या घाटामध्ये. तर मेढ्याला त्या साईडला चाललोय. मागं बघा, इथं तो ब्रिज चाललाय आणि तो ब्रिज जोडायचा चाललाय. म्हणजे एवढा दिवस शाळेतली पोरं अशी नदीतनं जायची, बोटीतनं जायची. आता तिथं आपल्या एक सरकारने चांगला निर्णय घेऊन तिथं ब्रिज बांधलाय, त्याचं उद्घाटन जर झालं आणि काम पण चालू आहे. काय दिसतोय हा नजारा, म्हणजे इकडं दिसतंय धुकं, मागं जर बघितलं तर एवढं छान धुकं दिसतंय ना, म्हणजे ह्या ठिकाणी थांबणं म्हणजे स्वर्ग आहे, स्वर्ग. जम्मू काश्मीर सारख्या ठिकाणी तुम्हाला गेल्यानंतर जो अनुभव येतो ना, तो तुम्हाला इथं सातारमध्ये आता बघायला मिळतो. आणि म्हणूनच हा सातारचा व्लॉग आपण बनवतोय. आणि सातारा हा खरंच राजधानी सातारा आहे निसर्गाच्या दृष्टीने. नंतर इथं जे आपल्याला सैनिकांचं आपलं अपशिंगे गाव आहे, जिथं आपले प्रत्येक घरामध्ये एक सैनिक आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे इथं आम्हाला छत्रपतींची गादी मिळाली आणि इथली माणसं आहेत आणि निसर्ग आहे. बऱ्याच गोष्टी आहेत की जे राजधानी साताऱ्याला एक सुंदर आणि स्वर्ग बनवतं. त्यासाठी आपण हा व्हिडिओ बघतोय आणि हा शेवटपर्यंत बघा.
मेढा या घाटातून दिसणारे नजारे तुम्हाला थक्क करून टाकतील. कास रोडवरची राहण्याची 2 उत्तम ठिकाणे मी तुम्हाला सांगतोय. एक पेटरी गावातील the red fort व कास पठारावरील हेरिटेज वाडी. अजून साताऱ्यात बरंच काही पाहण्यासारखं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि मला सांगा, मग मी साताऱ्यातील पुढचे स्पॉट्स लवकरच तुम्हाला घेऊन येतो. मित्रांनो, निसर्ग सुंदर आहे व याची काळजी आपणच घ्यायची आहे. राम राम.